गाथा संघर्षाची, मानवमुक्तीच्या प्रेरणेची, लढा स्वातंत्र्यासाठी, लढा समतेसाठी.
अस्पृश्यता नष्ट करो, अस्पृश्यता नष्ट करो.
महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृती दहन, काळाराम मंदिर सत्याग्रह, धम्मचक्र परिवर्तन.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
दलित पॅन्थर्सची स्थापना, नामांतराचा लढा आणि खैरलांजी. या सगळ्यासाठी आपण एकत्र आलो. आपण एकत्र आलो समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय आणि बंधुतेसाठी. पुन्हा एकत्र येऊया मानवमुक्तीच्या संघर्षासाठी, समतेसाठी. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी मी येणार आहे. तुम्ही सुद्धा या. पुणे येथे 27 नोव्हेंबर 2016 रोजी होणाऱ्या संविधान सन्मान मूक मोर्चात आपण सगळे सहभागी होऊयात. या मोर्चात सहभागी होण्यासाठी मिस कॉल करा 18003134699 वर.